नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, मी आज बोलणार आहे गुडघेदुखी या विषयावरती. मित्रांनो, गुडघेदुखीसाठी कोणते औषधं चांगले आहेत, त्यांचा वापर कसा करावा आणि गुडघेदुखीसाठी काही घरगुती उपाय आज आपण जाणून घेऊ. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, सोबत या व्हिडिओला लाईक पण करा. गुडघेदुखीची समस्या प्रौढांमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येते. यामुळं बऱ्याचदा चालणं, फिरणं किंवा वाकणं, उभे राहणं, वजन उचलणं यासारख्या दैनंदिन क्रियासुद्धा करायला अवघड होतात. जे लोक खेळाडू असतात किंवा जे लोक सतत धावतात किंवा ज्यांना उड्या माराव्या लागतात किंवा जलद गतीनं फिरावं लागतं, अशा लोकांमध्ये सुद्धा गुडघेदुखीची समस्या मोठ्या प्रमाणात दिसते. मित्रांनो, कधीकधी गुडघ्याला जर एखादी इजा झाली किंवा काही दुखापत झाली, अशा वेळेस देखील गुडघेदुखीची समस्या उद्भवू शकते. मित्रांनो, ही समस्या जी असते अतिशय त्रासदायक असते आणि याचा परिणाम जो असतो आपल्या दैनंदिन जीवनावरती होतो. गुडघेदुखी सर्वसाधारणपणे काही घरगुती औषधांना देखील मोठ्या प्रमाणावर कंट्रोलमध्ये येते. आता आपण काही घरगुती उपाय जाणून घेऊ. ज्या ठिकाणी गुडघा दुखतो अशा ठिकाणी तीळ तेलानं मालिश करा किंवा तीळ तेलामध्ये थोडंसं लिंबू टाकून ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी चोळा. दिवसभरातून एकदा किंवा दोनदा तुळशीच्या रसाचं सेवन करा. मित्रांनो, हळद अतिशय उत्तम आहे गुडघेदुखीवर, कारण हळदीमध्ये अनेक अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. म्हणून हळद आणि आलं याची पेस्ट करून जर गुडघ्याला लावली तर गुडघे दुखणी कमी होते. ज्या ठिकाणी गुडघे दुखतात अशा ठिकाणी ती पेस्ट लावा. पेस्ट लावल्यानंतर थोडंसं गरम कपड्यानं त्या ठिकाणी शेका. कडक पाण्यानं आंघोळ करणं गुडघेदुखीसाठी अत्युत्तम मानलं जातं. काही गुडघेदुखीसाठी छोटे छोटे व्यायाम देखील करणं खूप चांगलं असतं. यासाठी झोपण्या अगोदर काही व्यायाम करा. गुडघेदुखी हे जर खूपच जास्त असेल तर गुडघ्यावरती थंड आणि गरम अशा पट्ट्या आलटून पालटून लावा, त्याने गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त वजन वाढलं असेल तर वजन कमी करा. याचा सराव कंटिन्यू करत राहा. यामध्ये विविध व्यायाम किंवा आसनं करा. पायी चालणं फिरणं वाढवा. मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये सुद्धा गुडघेदुखीवरती अनेक औषधं आहेत. यापैकी आज आपण प्रमुख दोन औषधं गुडघेदुखीसाठी जाणून घेणार आहोत, जे गुडघेदुखीसाठी खूपच उपयुक्त आहेत. पहिलं औषध आहे रस्टॉक्स थर्टी या नावाचं. हे औषध अतिउत्तम आहे. या औषधाचे दोन दोन थेंब अर्धा कप पाण्यामध्ये सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन टाईम जर घेतलं तर गुडघेदुखीचा जर त्रास असतो तो काही दिवसात कमी व्हायला लागतो. याशिवाय तुमचा जर त्रास चालण्या फिरण्यानं वाढत असेल, आराम केल्यानंतर कमी होत असेल तर यासाठी ब्रायोनिया थर्टी हे अत्यंत उपयोगी औषध मानलं जातं. या औषधाचे सुद्धा दोन दोन थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ अर्धा कप पाण्यात टाकून घ्यायचे असतात. मित्रांनो, हे औषधं तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या किंवा आमच्याकडील ऑनलाईन कन्सल्टेशनद्वारे घ्या. मित्रांनो, तज्ज्ञांच्या सहाय्याशिवाय शक्यतो औषधं घेऊ नका. मित्रांनो, शक्यतो होमिओपॅथी औषधांचे कुठलेही साईड इफेक्ट होत नाहीत. या औषध घेतल्यानं तुम्हाला कधी पोटामध्ये आग पडणं किंवा ॲसिडिटीसारखे प्रकार होणं असले कुठलेही साईड इफेक्ट दिसत नाहीत. तुम्ही या गुडघ्याच्या आजारांपासून कायमचे सुद्धा या होमिओपॅथी औषधानं बरं होऊ शकता. आतापर्यंत अनेक रुग्ण या त्रासापासून मुक्त झालेले आहेत आणि त्यांचं जीवन देखील सुरळीत झालेलं आहे. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या व्हिडिओला लाईक देखील करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.